दुचाकी शोरूम मधून दोन नवीन दुचाकींची चोरी. दिवाळी सण असल्याने रामनगर येथे दुचाकी शोरूम मालक अमित देसाई यांनी नवीन बऱ्याच दुचाकी भरल्या होत्या. तर दिनांक एकोणीस रोजी रात्री तीन ते साडेतीनच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शोरूमच्या मागच्या बाजूचा शटर तोडून आत प्रवेश करून आत असलेल्या दोन नवीन ऍक्टिवा दुचाकी चोरून नेल्या. सदर चोरटे दोन्ही ऍक्टिवा दुचाकी बेळगावच्या दिशेने पळवण्यात आल्या असून खानापूर जवळ असणाऱ्या गणेबाई टोल नाक्यावर सदर पळवण्यात आलेल्या दुचाकीचे सीसीटीव्ही फुटेज सापडले आहेत. तर सदर दुचाकी चोरी प्रकरणी चोरट्याविरुद्ध रामनगर पोलीस स्थानकात तक्रार नोंदवण्यात आली आहे.
एकोणीस तारीख रात्री साडेतीनच्या सुमारास तिथं मी अ, अ, गाड्या वगैरे भरलेले होते, नवीन गाड्या आमच्या होंडाच्या वगैरे.
कुठे शोरूम तुमचे?
अ, आपलं हे राज पॅलेस हॉटेल बेळगाव रोडच्या समोर, रामनगर, दोडा तालुका.
हां हां ओके.
आणि दोन ॲक्टिवा ब्रँड न्यू गाडी, ग्रे कलर एक होती, आणखीन एक स्पेशल एडिशन मॅट ब्लॅक कलरमध्ये.
हां हां हां
हे दोन्ही गाड्या त्यांनी अ, बाजूचं शटर्स तोडून, लॉक तोडून, शटर्स काढून ही दोन्ही गाड्या घेऊन गेले.
हां हम्म हम्म
त्याच्यानंतर ज- सुमारे आपला अ, सकाळी आल्यानंतर मला समजलं की असं असं हे दोन गाड्या मिसिंग आहेत आपल्या याच्यामध्ये आणि शटर्स ओपन केलेलं होतं.
हम्म
सो हे सगळं बघितलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही शोधाशोध चालू केलो.
हम्म हम्म
समोर सीसीटीव्ही कॅमेरामध्ये थोडंसं आपल्याला का इन्फॉर्मेशन मिळालं की बाबा अमुक टायमाला हे लोक आले आणि ही गाडी असं घेऊन गेलेत म्हणून.
हम्म
त्यानंतर पोलीस कंप्लेंट वगैरे दिलो. त्यानंतर ते चौकशी करण्यासाठी आपण निघालो आणि सुमारे आपलं हे टोल नाका त्यांनी क्रॉस केलेत.
हम्म कुठला टोल नाका?
हां, आपलं हे खानापूरच्या पुढे टोल नाका आहे ना, त्या टोल नाका, हां, चार साडेचारच्या दरम्यान तिकडनं पास झालेत.
हम्म गणेबाई. हम्म हम्म दोन्ही गाड्या चालव चालवतच घेऊन गेलेत.
हां, दोन्ही गाड्या पास झाल्यात. हो हो, चालवत घेऊन गेलेत.
हां,
इथं गाडी फिटिंग करून आतमध्ये सगळं बॅटरी, म्हणजे बॅटरी गिटरी फिटिंग करून, पेट्रोल नव्हतं गाडीला एका, ते सगळं होतं त्यांनी केव्हा त्यांनी आणले पण असतील.
म्हणजे काय फिटिंग नव्हतं त्याला? हां, पेट्रोल मग कुठे होतं? पेट्रोल. हां.
आमचा असे स्टॉक असते, म्हणजे नवीन गाड्यांसाठी आम्ही पण ठेवलेलो असतो.
हम्म हम्म
कदाचित त्याच्यातलं पण काढले असतील, नाही म्हटलं तर त्यांनी आणून घेऊन गेले असतील ते.
हम्म हम्म
आणि बॅटरी सेपरेट होती, बॅटरी बसवून त्यांनी हे करून घेऊन गेले.
हां, बॅटरी त्यांनी रात्री बसूनच.
हो, बॅटरी बसवली नव्हती.
हां
एक गाडी रेडी होती, रेडी होती.
हां
आणखी एक गाडी त्यांनी फिटिंग विटिंग करून घेऊन गेले.
हम्म हम्म तर तुमचा अंदाज कुठल्या साईडला घेऊन गेले असणार?
बेळगाव आपल्या इकडं त्यांना ट्रॅक केलेत आता सध्या.
हां
बेळगाव एंट्रन्सपर्यंत ट्रॅक केलेला आहे माझ्या हिशोबामध्ये, माझ्या म्हणजे जेवढं मला माहिती आहे.
हां हां
आणि त्याच्या पुढे आता चौकशी चालू आहे पोलिसांच्याकडनं.
ओके. साधारण काय कॉस्टिंग होत असेल या गाड्यांचे?
दोन्ही गाड्यांची जवळजवळ पावणे दोन लाख रुपये कॉस्ट आहे.
पावणे दोन. किती तारखेला झाली ही घटना?
एकोणीस तारीख रात्री साडेतीनच्या सुमारास.
ओके. ह्याबाबत तुम्ही कंप्लेंट दिले?
हो, कंप्लेंट दिलेलं आहे. व्हेरी नेक्स्ट सकाळी आम्ही दिलो होती कंप्लेंट रामनगर पोलीस स्टेशनला.
कुठल्या स्टेशनला कुठल्या स्टेशनला दिले? Okay okay.